दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या अनुषंगाने मतदार जनजागृती अभियानाअंतर्गत गोदावरी नदीकिनारी रामकुंड येथे सायंकाळी गोदा आरतीच्या निमित्ताने उपस्थित हजारो भाविकांना मतदानाची प्रतिज्ञा देण्यात आली. मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या दृष्टीने राबवण्यात येत असलेल्या या अभिनव उपक्रमात गोदा आरतीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. Nashik महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली ही मतदार जनजागृती प्रतिज्ञा देण्यात आली. या प्रतिज्ञेचे वाचन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केले. यावेळी सर्व उपस्थित नागरिकांनी आपल्या मोबाईलचे टॉर्च सुरू करून मतदार जनजागृती अभियानाला प्रतिकात्मक पाठिंबा दर्शवला. तसेच रामकुंड परिसरात Nashik मनपाचे बोधचिन्ह, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे बोधचिन्ह व मतदार जनजागृती अभियानाचे बोधचिन्ह रांगोळीच्या माध्यमातून साकारण्यात आले होते. वोट कर Nashik कर, कर मतदान सांगतंय संविधान अशा घोषणांनी संपूर्ण रामकुंड परिसर दुमदुमून गेला. यावेळी गोदावरी नदीत दिवे प्रज्वलित करून एक दिवा मतदानासाठी हे विशेष अभियानही राबवण्यात आले. या कार्यक्रमास Nashik महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, उपायुक्त संगीता नांदुरकर, शिक्षणाधिकारी डॉक्टर मीता चौधरी हे उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.